नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे नागपंचमी स्पेशल पारंपरिक रेसिपी उकडीच्या nevrya म्हणजेच उकडीच्या करंज्या. ही रेसिपी मी कशी केली ती आपण पाहूयात, पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार, हे पहा आपल्याला आज उकडीच्या nevrya बनवायच्या आहेत, म्हणजे उकडीच्याच करंज्या बनवायच्या आहेत. त्यासाठी बघा पातेलं ठेवलंय मी. पातेल्यामध्ये मी दोन हे बघा दोन वाट्या या बरोबर पाणी घालणार आहे वाटीचं. आता आपण ही दुसरी वाटी पाणी टाकूया, म्हणजे दोन वाट्या पाणी घेतलंय मी. हे पहा पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये बघा हे पीठ पण तेवढंच आपण मापाने घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ घेतलंय मी इथे. ते दोन वाट्या पाणी तर दोन वाट्या आपण पीठ टाकायचं आहे. हे बघा आता आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार. अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. एक चमचा तूप टाकून घेऊया. चांगलं असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. हे बघा पाण्याला उकळी आल्यानंतर तुम्ही तूप आणि मीठ टाकू शकता, पण मी इथे नंतर टाकलंय. हे पहा आपली उकड चांगली झालेली आहे, बघू शकता तुम्ही इथे व्यवस्थित. आता आपण त्यावर आहे ना झाकण लावून आपण हे बघा झाकण मारून दहा मिनिटं आपण मुरत ठेवूया आणि गॅस बंद करूया. ही आपली उकड आता आपण ह्या बघा प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. हे बघा ही पहा गरम असतेच आपण असं मळून घ्यायची. ते आपण कुठच्या तरी एका पेल्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या साहाय्याने असं थोडंसं हे करून घ्यायची ती उकड, म्हणजे कशी गरम आहे ना, हळूहळू थोडी थोडी अशी मोकळी करून घ्यायची आपण. हे पहा थोडं थोडंसं थंड पाण्याचा हात घेऊन थंड पाणी असं हे हाताला मारून थोडंसं आपण असं मळून घ्यायचं. चटका बसतो ना हाताला, तर पाण्याचा हात घ्यायचा. हे पहा आपलं पीठ एकदम चांगलं मळून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण हे पीठ आहे ना एका हे बघा बाउलमध्ये ठेवून मी झाकून ठेवते तोपर्यंत. आता आपण पुरणाची तयारी करूया. त्यासाठी बघा मी गॅसवरती कढई ठेवली आहे गरम करत. आता त्या कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून घेते.
आता आपण त्यामध्ये खसखस घेऊया एक चमचा घालून. खसखस आपण चांगला भाजून घेऊया. खसखस घातल्यामुळे आपल्या कसं पुरणाला चांगली अशी चव येते आणि खातेवेळी आपल्याला चांगली टेस्ट लागते. इथे बघा मी खवलेला नारळ घेतलेला आहे ओला दीड वाटी, बघू शकता तुम्ही. दीड वाटी मी खवलेला नारळ घेतलाय. चांगलं असं परतून घेऊया. त्यामध्ये आपण बघा पाऊण वाटी गूळ घालून घेऊया. गूळ तुमच्या गोडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मी इथे पाऊण वाटी घेतलाय, तुम्ही एक जास्त वाढू पण शकता त्याच्यामध्ये. आता आपण त्यामध्ये चारोळी घालूया. तुम्हाला कुठचे ड्रायफ्रूट घालायचे असतील, काजू बदाम काही तुम्ही घालू शकता. इथे मी चारोळी आणि थोड्याशा मनुका घेतल्या, त्या मी घालून घेणार आहे. आता आपण त्यामध्ये छोटा एक चमचा विलायची पावडर टाकूया. त्यामध्ये बघा आपण पाव आपण इथे जायफळ असं किसून टाकायचं आहे. त्याने कसा स्वाद खूप छान लागतो एकदम आपल्या नेवरीला. करंजा करणार आहे ना आपण उकडीच्या, त्याला हे पहा सर्व असं मिक्स करायचं छानपैकी. हे बघा, आणि असं ना आपलं हे पुरण आहे ना असं बघा सुकं आणि सडसडीत व्हायला पाहिजे, जास्त असं ना पातळ व्हायला नाही पाहिजे. बघा मध्यम असं व्यवस्थित व्हायला पाहिजे. बघा बघू शकता तुम्ही किती छान झालंय ते. आता झालेलं आहे आपलं पुरण. आता मी गॅस बंद करते. हे पहा थंड झाल्यानंतर कढईमधून हे मी पुरण काढून घेतलंय एका डब्यामध्ये. आणि हे आपलं पीठ आता आपण थोडं थोडं त्याच्यामधला एक एक पेढ्या एवढा गोळा घ्यायचा आणि हे बघा लाटून घ्यायचं. तुम्ही हाताने पण जसं मोदक कसे करतो आपण तसं पण तुम्ही करू शकता, पण त्याला वेळ जास्त लागणार. मग त्यासाठी आपण हे बघा पोलपाटावरती असं चांगला हा पेढ्यावरती पेढ्यासारखा घ्यायचा गोळा आणि हा पोलपाटावरती आपण लाटून घ्यायचा. थोडंसं तूप लावायचं त्याला. हे पहा जर लाटत नसेल तर थोडंसं पोलपाटाला थोडंसं असं तूप लावून घ्यायचं हे बघा, आणि त्याच्यावरती असं ठेवून असं लाटून घ्यायचं. ही पहा पारी लाटून झाली आहे आपली. आपण त्याच्यामध्ये आता हे बघा पुरण घालून घेऊया. हे बघा पुरण असं घालून घ्यायचं. एक ते दीड चमचा आपण पुरण घालायचं आहे. पुरण घातलं जास्त घातलं ना तर ते खायला वगैरे छान लागतं. हे पहा असं मधोमध असं भरायचं आहे बघा, मधोमध असं भरून घ्यायचं. हे बघा आता आपण हे दोन्ही साईडना अशी बंद करून घ्यायची. हे बघा आणि दोन्ही साईडने असं पॅक करून टाकायचं. हे बघा असं चिटकवायचं.
असं बंद करून घ्यायचं आपण. आणि हे आहे ना लाटते वेळी आपण जरा इथे जाड राहिलं तरी चालेल, पण इकडे साईड आहे ना बाजूची ती जरा पातळ पाहिजे, म्हणजे आपल्याला मुरड घालायला व्यवस्थित येते. बघा मुरड घालते वेळी हे टोक असं करायचं, मग हे टोक असं करायचं, मग हे टोक असं करायचं, मग हे टोक असं, म्हणजे ही टोकं आहेत ना दाबत जायची. बघा ही टोकं आपण दाबत जायची, पुढची पुढची टोकं अशी दाबत जायची. हे बघा ही अशी मुरड दिसत असेल तुम्हाला, हे बघा अशी, हे बघा असं किती छान वाटतंय बघा, किती सुंदर दिसतंय बघा, हे सुबक असं दिसतंय. हे बघा पटकन होतं ते, एकदा तुम्हाला सवय झाली ना ही करायची काय पटकन कराल तुम्ही. हे टोक फक्त असं दाबत जायचं असं, हे बघा हे टोक येतं ना पुढे, हे हे ते असं दाबायचं असं. हे बघा बघू शकता किती छान झाली बघा, बघितलं किती सुंदर आली आहे बघा. ही बघा मुरड किती मस्त झाली, एकदम सुबक झाली आहे बघा, सुंदर असं छान झालंय. असंच आपण बाकीच्या पण करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा प्रकारे आपल्या या nevrya सर्व चांगल्या बनून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा सर्व बनून झाले आहेत माझ्या. आता मी तुम्हाला इथे हे बघा हळदीच्या पानावरती तुम्हाला हे करून दाखवते पानगी. हे बघा पातोळी करून दाखवते तुम्हाला. हे बघा एक आपली ना ही ना कुंडीतून मी पानं काढली, छोटी छोटी पानं आहे, त्या छोट्या पानावरती मी कसं तुम्हाला करून दाखवते इथे. हे बघा इथे गोळा घेतलाय, तोच गोळा घेतलाय मी याचा पिठाचा, तो असा पसरून घ्यायचा चांगला आहे बघा. हे छोटं पान आहे माझ्याकडे, मोठी पानं असतील ना तर मग दोन दोन पानं घेऊन ती जरा थोडीशी अशी ब्रॉड असतात ना, रुंद असतात पानं, ही कशी लांबट आहेत. हे पहा बाजू पाठीमागे आमच्या बाजूला साईबाबांचं मंदिर आहे, तिथे बघा आरतीचा आवाज येत असेल तुम्हाला मध्ये, बघू शकता तुम्ही. हे पहा याच्यामध्ये आपण आता हे पुरण टाकून घेऊया खोबऱ्याचं. हे बघा असं मधोमध असं टाकायचं, आडवं टाकायचं आपण, कारण आपल्याला असं हे करून फोल्ड करायचं आहे ना. हे बघा असं मधोमध टाकायचं. आता आपण हे असं फोल्ड करायचं आहे बघा. हे बघा असं फोल्ड करून घ्यायचं आपण. हे पहा असं दाबून असं फोल्ड करून ठेवायचं. हे बघा हे बघा गॅसवरती मी टोप ठेवलंय, टोपामध्ये बघा दीड ग्लास पाणी ठेवलंय. आता त्याच्यावरती मी चाळण ठेवले, चाळणीमध्ये बघा मी हळदीची पानं टाकली आहेत. हळदीच्या पानावरती या nevrya करणार आहे, त्यामुळे कसं एकदम सुगंध चांगला मस्तपैकी वास येणार आहे. नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. हे बघा आता आपण त्यावरती एक एक अशी ही करंजी ठेवायची आहे. नागपंचमी स्पेशल मी ही नेवऱ्या केलेल्या आहेत. आणि हे नागपंचमीसाठी असं नाही, प्रत्येक सणाला तुम्ही कुठच्याही करू शकता. कारण गणपतीला पण कसे अकरा दिवस गणपती असतो, मग काय आपण नैवेद्य दाखवायचा. मग आमच्या कोकणामध्ये हा एक दिवशी आपण नेवऱ्या दाखवतो गणपतीला. तुम्ही रक्षाबंधनला पण करू शकता. हे पहा, आपण आता त्याच्यावरती हे पानावर परत ठेवूया दुसरी. आणि हे बघा, ही ही पातोळी पण मी अशी ठेवणार आहे. आणि पाण्याचा जरा हापका मारायचा वरून थोडासा, चिटकू नये म्हणून थोडासा. हा बघा, चिटकू नये म्हणून पाण्याचा हापका थोडासा मारायचा आपण. आता आपण दहा मिनिटासाठी हे मोठ्या गॅसवरती उकडत ठेवायचं आहे. हे पहा, दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता पाहूया. वाव, काय मस्त झाले आहेत बघा, किती सुंदर. खूप गरम आहेत, थोडं थंड होऊन देत. आणि इतका सुवास पसरलाय ना हळदीच्या पानाचा, काय सांगू तुम्हाला. आणि आपल्या घरची पानं आहेत ना हो, आपण बाहेरून विकत पानं आणली तर एवढा सुगंध येत नाही, पण आपल्या घरची पानं असली ना तर फार सुगंध छान येतो, मस्तच एकदम सुगंध सुटलाय. ह्या बघा, अशा प्रकारे आपल्या ह्या पारंपरिक अशा मालवणी पद्धतीमध्ये, कोकणी पद्धतीमध्ये उकडीच्या nevrya तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला मी एक अशी ना तोडून दाखवते. हे बघा, हे बघा, बघू शकता किती सुंदर झाली आहे बघा, मस्तपैकी. हे बघा, दिसली किती सुंदर झाली आहे बघा. आणि हे बघा, हे मी इथे पातोळी पण करून दाखवली तुम्हाला. एकदम छोटी पानं होती ना, त्याच्यावरती पातोळी करून दाखवली. हे बघा, ही पातोळी पण खूप छान झाली आहे बघा, बघू शकता तुम्ही, सुंदर अशी झालेली आहे पातोळी. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.